नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता 6वी मराठीचा 6वा धडा पण थोडा उशीर झाला याचा स्वाध्याय इथे सोडवतो आहोत. तर आपण या स्वाध्यायाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अगदी अचूक इथे दिलेलं आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून आहे. प्रश्न पहिला आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. सो फर्स्ट क्वेश्चन, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? तर उत्तर आहे, कारगिल हे काश्मीर सरहद्दीवरील हिमालयातील अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाण आहे. या ठिकाणी सेवा बजावणे हे कोणत्याही सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम आहे असे लेखकाला वाटते. याचे कारण तेथील अतिशय थंड हवामान आणि सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा हे होय. आ पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? याचं उत्तर आहे, पोस्टमन आल्यावर त्याने दिलेले पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रमण्यासारखं पाझरून व्हायचं. एकमेकांच्या पाठीवर आधाराची थाप पडायची आणि गावाकडच्या आठवणींना उजाळा देत सैनिक पुन्हा कामावर खडे व्हायचे. म्हणून पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड उडत असे. ई गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? उत्तर, गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाचं मन ढसाढसा रडले. डोळ्यातलं पाणी हटेना, जीव घाबराघुबरा झाला, मन सैरभैर झालं. लेखकाची अशी अवस्था झाली. प्रश्न दुसरा, का ते लिहा. अ कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. उत्तर, उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या कंच रंगाने नटून जातात. जमीन अशी दिसतच नाही, जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे. असा रमणीय निसर्ग लेखकाचे मन उल्हासित करायचा, म्हणून कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. आ लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. याचं उत्तर, लेखकाच्या पत्नीने पाठवलेल्या पत्रावर तिच्या सुकलेल्या आसवांचे डाग असायचे. त्याशिवाय लिहिलेले असे काहीच नसे, पण त्या आसवांच्या सुकलेल्या डागातून तिच्या सर्व भावना व्यक्त व्हायच्या. ते पत्र लेखक बराच वेळ वाचत असे, म्हणून लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. ई गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. उत्तर, गावाला कधी पोहोचतो आणि एकदाचे आईला पाहतो असे लेखकाचे झाले. त्यांचे मन आईला भेटायला अधीर झाले होते. ते कसेबसे सामानाचा पसारा आवरून गावाच्या वाटेला लागले. पण प्रवास 8-10 दिवसांचा होता, वेळ सरता सरत नव्हता, म्हणून रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटले. ई पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. याचं उत्तर आहे, लेखक अतिशय अधीर मनाने लगबगीने आईला भेटायला घरी आले, पण ते घरी पोहोचण्यापूर्वीच आई मरण पावली होती, म्हणून मी तिला भेटायला आलो होतो, पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे.
प्रश्न तिसरा, पोस्टातील पत्राचा प्रवास कसा होतो हे माहिती करून घ्या. उत्तर, आपण ज्याला पत्र पाठवतो त्याचा पत्ता लिहून पत्र पोस्टाच्या पेटीत टाकतो. विशिष्ट वेळी त्या पेटीतील सर्व पत्र उचलून पोस्टाच्या पिशवीत भरतात. ती पिशवी पोस्ट ऑफिसात नेतात. तिथे जिल्ह्याप्रमाणे व गावाप्रमाणे वर्गवारी करतात. प्रत्येक पत्रावर तारखेचा ठसा उमटवतात. नंतर विमान, रेल्वे, बस यांच्याद्वारेही पत्रे त्या त्या गावच्या पोस्ट ऑफिसात पोहोचतात. त्यावरील पत्त्यानुरूप पोस्टमन पत्रांचे वाटप करतो. आता इथे आपण हे प्रश्न आहेत, प्रश्न 4, 5, 6, 7 सलग सोडूयात. प्रश्न चौथा, वसुंधरेचे व सैनिकाच्या मनाचे वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्य पाठातून शोधून लिहा. उत्तर, मी बजावत असलेल्या देशसेवेची तिला जाणीव होती. 2. पण यापुढं माझी आई मला कधीच दिसणार नव्हती. मी तिला भेटायला आलो होतो, पण थोडा उशीर झाला. प्रश्न पाचवा, तुम्हाला एक सैनिकाची मुलाखत घ्यायची, यासाठी प्रश्न तयार करा. उत्तर, तुम्ही सैन्यात कधी आणि का सामील झालात? 2. सैन्यातील तुमचा अनुभव कसा होता? 3. तुमच्या सैनिकी प्रशिक्षणाचा कोणता भाग सर्वात कठीण होता? 4. देशाची सेवा करताना तुम्हाला कोणत्या मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला? 5. तुम्ही ज्या लढाईमध्ये सामील झाला त्याबद्दल सांगा. 6. तुमच्या सहकाऱ्यांसोबतचा अनुभव कसा होता? 7. तुम्हाला कधी असे वाटले की देशासाठी बलिदान देण्याची वेळ आली आहे का? 8. सैनिकाच्या जीवनात कुटुंबाचा कसा सहभाग असतो? 9. सेवा संपल्यानंतर नागरिक जीवनात परतताना काय आव्हाने येतात? आणि 10. तुमच्यासाठी देशभक्ती म्हणजे काय? 11. नवीन सैनिकांना तुम्ही कोणते सल्ले द्याल? प्रश्न सहावा आहे, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? तर आपण एकूण चार मुद्दे काढलेत. शिक्षण आणि ज्ञानाचा प्रसार, म्हणजे मला माझ्या ज्ञानाचा वापर करून इतरांना शिकवायला आवडेल. पर्यावरणाचे संरक्षण, वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचे नुकसान होते. मला वृक्षारोपण करणे, पाण्याचे जतन करणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे यांसारख्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हायला आवडेल. 3. समाजातील गरजू लोकांना मदत, गरीब, वंचित आणि असहाय्य लोकांना मदत करणे ही देखील एक महत्त्वाची जबाबदारी आहे. मला शक्यतो वेळोवेळी गरजूंच्या मदतीसाठी कामे करायला आवडेल. 4. नैतिक आणि सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडणे, प्रामाणिकपणे काम करणे, नियम पाळणे आणि एक जबाबदार नागरिक बनणे हे देखील देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. प्रश्न सातवे, कारगिल या ठिकाणी विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीत लिहा. काश्मीर सरहद्दीवरील दुर्गम प्रदेशातील तणावपूर्ण सीमा, अतिशय थंड हवामान.
केळव्या शब्दांशी मध्ये मन शब्द असलेले पाठातील वाक्प्रचार लिहायचे आहेत. मन उल्हासित करणे, मन चंद्रमण्यासारखे पाझरणे, मन ढसाढसा रडणे, मन सैरवैर होणे, मन हेलावणे, मन आतुरणे. पुढचा प्रश्न आहे, एक मिनटं हां, पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहिती असलेले जोड शब्द लिहायचे, त्या जोड शब्दांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. पाहुणे रावळे आज घरात पाहुणे रावळे आले होते, त्यामुळे खूप गडबड झाली. रात्रंदिवशी शेतकरी रात्रंदिवस काम करतात. उठसूट तो उठसूट कोणालाही मदत करायला तयार असतो. 2-4 मला त्या कामासाठी 2-4 माणसांची मदत हवी आहे. धडपड, त्याने संपूर्ण आयुष्य धडपड करून घालवले. पुढचा प्रश्न आपला असा आहे की ओळखा पाहू. इथे आपला हात आहेत पण हलवत नाही, असं कोडी घातलेली, त्या कोड्यांची आपण आता उत्तर थेट इथे लिहूया. हात आहे पण हलवत नाही, उत्तर खुर्ची. पाय आहेत पण चालत नाही, उत्तर स्टूल. दात आहेत पण चावत नाही, कंगवा. नाक आहे पण श्वास घेत नाही, सुई. केस आहेत पण कधी विंचरत नाही, उत्तर आहे नारळाची शेंडी. सो धन्यवाद विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला या धड्यातलं काहीही अडत असेल तर मला कमेंट करून विचारा. मला तर हा धडा खूप आवडला, तुम्हालाही आवडला असेल तर नक्की लाईकच्या बटनला प्रेस करा, sapnas home schooling चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.